नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी vinod Sananse स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की आपली जे कपाशी आहे, आपले जे कपाशी जे पीक आहे, त्या कपाशी पिकाच्या पावसामुळं बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी पातेगळ झालेली आहे आणि यावेळेस आपल्याला कोणते उपाय करायचे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला नेमकं आपल्या कपाशीसाठी नवीन पातेगळ या ठिकाणी लावायची आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला कोणतं खतं आपल्याला या ठिकाणी देणं गरजेचं आहे ते आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आता कपाशीवरती नुसता पाला आपल्याला या ठिकाणी दिसतोय. आता मी ज्या प्लॉटमध्ये उभा आहे त्या प्लॉटमध्ये कपाशीला ज्या पुड्या पात्या होत्या त्या पूर्ण खाली येऊन गेलेल्या आहे आणि सध्या जर बघितलं तर या कपाशीवरती आपल्याला एकदम कमी प्रमाणात या ठिकाणी पुडी पाती दिसते. तर आपल्याला नवीन पुडी पाती आणायची तर यासाठी कोणते उपाय करायचे ते आपण या व्हिडिओमध्ये सर्व माहिती पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा आणि शेअर करा, जेणेकरून ही सर्व माहिती आपल्या शेतकरी बांधवापर्यंत पोहोचायला पाहिजे. आणि आता बघा, आता आपल्या कपाशीवरती जवळपास आपल्याला 10 ते 15 बोंड या ठिकाणी दिसत आहे आणि जो मागचा जो माल होता तो या पावसाने पूर्ण खाली येऊन गेलेला आहे. तर अशा अवस्थेमध्ये आपल्याला या ठिकाणी खताचा एक डोस करणं अत्यंत गरजेचं आहे. शेतकरी मित्रांनो, खताचा डोस आपल्याला या ठिकाणी करायचा आहे आणि खताचा डोस करताना आपल्याला जे मी तुम्हाला खत या ठिकाणी सांगणार आहे त्याचं प्रमाण किती घ्यायचं आहे आणि ते खत कसं द्यायचं आहे हे संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण पाहणार आहोत. तर त्याच्या पहिले मी तुम्हाला थोडी कपाशी दाखवतो. एका मिनिटासाठी कपाशी बघून घ्या. कपाशीला जर तुमची जर अशीच जर कपाशी असेल तर तुम्हाला हे जे उपाय आहे तो करणं अत्यंत गरजेचं आहे. तर चला एकदा कपाशी बघून घेऊ. आता ज्या प्लॉटमध्ये मी उभा आहे या प्लॉटमध्ये कपाशीवरती जर पाहिलं तर आपल्याला जे बोंड आहे ते बोंड एकदम कमी प्रमाणात या ठिकाणी दिसत आहे आणि कपाशीवरती जे पुडी पाती जे असते, जे फुलं जे असतात, जे पाती असते ते आपल्याला या ठिकाणी एकदम कमीत कमी दिसते. हे बघा. आणि याच्यासाठी जे मी तुम्हाला खतं या ठिकाणी सांगणार आहे ते आपल्याला एक डोस या ठिकाणी अत्यंत करणं गरजेचं आहे. हे बघा, आता या कपाशीवरती तुम्हाला कुठलीच पुडी पाती या ठिकाणी दिसत नाही, एकदम कमी प्रमाणात पुड्या या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. हे बघा, या पूर्ण प्लॉटमध्ये या ठिकाणी कपाशीला अजून जास्त पुडी पाती लागलेली नाही आणि जे लागलेली होती ते या ठिकाणी खाली गळून गेलेली आहे. तर आपल्याला याच्यासाठी जे खतं द्यायचे त्याचं नियोजन आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हे बघा, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी कपाशी बघितली. कपाशीवरती आपल्याला जे पुडी पाती होती ते या ठिकाणी काहीच दिसत नाही आहे. आणि तुमच्या कपाशीवरती पण हे जर कंडिशन असेल तर आपल्याला या ठिकाणी कपाशीला एक शेवटचा खताचा डोस अत्यंत देणं गरजेचं आहे. तर त्यासाठी खतं कोणती घ्यायची? तर बघा शेतकरी मित्रांनो, हे जे खत मी तुम्हाला या ठिकाणी दाखवतोय, या खतामध्ये जवळपास 16 प्रकारचं घटक आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतात. एवढं जबरदस्त खत आहे की मी या खताचा अनुभव घेतला, एकदम चांगला या ठिकाणी मला अनुभव आला. आणि या खतामध्ये जे 16 घटक आहे ते तुम्ही या ठिकाणी बघा आणि पूर्ण लक्षात घ्या. या हे जे पॅकिंग याच्यावरती सरळ लिहिलेलं आहे की याच्यामध्ये कोणते घटक आहे.
आणि हे जे खत आपल्याला द्यायचं आहे ते बघा, आता हे एक मिश्र खत आहे आणि या खतासोबत आपल्याला जर DAP घ्यायचं असेल तर एक बॅग DAP घ्या, जर DAP नसेल घ्यायचं तर 10-26 पण घेतलं तर चालतं. म्हणजे या दोघं बॅगपैकी तुम्ही कुठली एक बॅग घेऊ शकता. DAP घ्यायचं असेल तर DAP घ्या, 10-26-26 घ्यायचं असेल 10-26-26 घ्या, परंतु ह्या दोघं बॅगमधली फक्त एकच बॅग तुम्ही याच्यासोबत घ्यायची आहे. आणि दुसरं म्हणजे तुम्हाला याच्यासोबत 25 किलो युरिया या ठिकाणी घ्यायचा आहे. म्हणजे हा एका एकरासाठी हा डोस आहे. बघा, एक बॅग 10-26-26 किंवा DAP आणि 25 किलो युरिया आणि हे 25 किलोची हायग्रो नावाची बॅग, असं तुम्ही या ठिकाणी एका एकरासाठी डोस देऊ शकता.
आणि ज्यावेळेस आपण शेताला आपल्या प्लॉटला हे खत टाकणार आहात त्यावेळेस आपल्याला खतं जे आहे ते खतं आपल्याला या ठिकाणी कोरून टाकायचे. म्हणजे आपले जे कपाशीचं जे खोड आहे त्या खोडाच्या जवळपास बिल्लाच्या अंतरावरती हे खत टाकायचं आहे आणि कोरून टाकायचं आहे. म्हणजे खत आपण ज्यावेळेस टाकू त्यावेळेस आपले खताच्या खोडाजवळ जे माती असते त्या मातीमध्ये पावसामुळे जे उष्णता साठवलेली असते ते उष्णता बाहेर निघायसाठी आपल्याला आपल्या कपाशीजवळ थोडी माती उकळून घ्यायची आणि हे खत त्या ठिकाणी टाकायचं आहे आणि झाकून घ्यायचं आहे, जेणेकरून जे आपल्या जमीनमध्ये जे उष्णता असते ते बाहेर निघते आणि या खताचा आपल्याला या ठिकाणी एकदम चांगला रिझल्ट बघायला मिळतो. तर शेतकरी मित्रांनो, सर्व माहिती तुम्हाला समजली असेल. जर माहिती नसेल समजली तर मला कमेंट करून विचारा आणि व्हिडिओ या ठिकाणी थांबवतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर चॅनलला लवकर लवकर सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.